मोठी बातमी आहे, जरांगे यांच्या आंदोलनाविरोधात मुंबई हायकोर्टात सुनावणी सुरू झालेली आहे. मुंबईमधील आंदोलनाविरोधात याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि त्यावरती आता मुंबई हायकोर्टात ही सुनावणी सुरू झालेली आहे. मुंबईमधल्या आंदोलनाविरोधात ही याचिका दाखल करण्यात आली आणि त्यावरच आता ही सुनावणी सुरू आहे. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडून. सचिन, आपण बघतोय मुंबईमध्ये आता अगदी काही दिवसांमध्ये जरांगे पाटील हे येऊन ठेपतील, मात्र त्यापूर्वी आता ही अशी सुनावणी घेतली जाते आहे. सविस्तर माहिती या संदर्भातली. काही तांत्रिक कारणामुळे आपला संपर्क होऊ शकलेला नाहीये, मात्र आपण बघतोय सदावर्ते यांनी या आंदोलनाविरोधात याचिका दाखल केलेली होती, ज्या याचिकेवर आता सुनावणी सुरू आहे. मुंबईमध्ये जरांगे पाटील हे सव्वीस तारखेपर्यंत येतील असं वारंवार सांगितलं जात आहे, मात्र आता या संदर्भात या आंदोलनाला विरोध करणारी याचिका हायकोर्टात दाखल करण्यात आलेली आहे. तर जरांगेंच्या आंदोलनाविरोधात आता ही सुनावणी सुरू झाली आहे. या क्षणाची ही मोठी बातमी आपण बघतोय, जरांगे पाटील यांचा मोर्चा सव्वीस तारखेपर्यंत मुंबईमध्ये दाखल होणार आहे आणि आझाद मैदान या ठिकाणी ते आंदोलन देखील करणार आहे. अधिकची अपडेट या संदर्भातली घेऊयात सचिन गाड यांच्याकडून. सचिन, आपण बघतोय हायकोर्टात आता जरांगेंच्या आंदोलनाविरोधात सुनावणी सुरू आहे, सविस्तर माहिती.
नक्कीच सुनावणीला सुरुवात झालेली आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये ॲडव्होकेट Gunaratna Sadavarte यांच्याकडून ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. त्यांचा असा दावा आहे की कोणतीही परवानगी या अशा प्रकारच्या मोर्चाला नाहीये असं आता मोर्चा काढला जातो. यामुळे मुंबईतील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, मुंबईतील वाहतूक व्यवस्था ठप्प होऊ शकते, म्हणून या मोर्चाला परवानगी देऊ नये अशी मागणी Gunaratna Sadavarte यांची आहे. आता या पूर्ण प्रक्रियेवरती कोर्टात सुनावणी सुरू झालेली आहे. आता कोर्ट या संदर्भात कोणते निर्देश देते हे पाहणं महत्त्वाचं राहील.
निश्चितच धन्यवाद सचिन या सर्व अपडेट्ससाठी.